त्यामुळे प्रचाराचा आता एक दिवस शिल्लक आहे, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे? आपण रॅलीच्या माध्यमातून आणि गाठी बिटी घेत आहेत, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
आमच्या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 17 मध्ये सर्वप्रथमतः भारतीय जनता पार्टीनं मी आनंद नवनाथ गायकवाड मला तसंच आमच्या सोबत सौ शोभाताई महादेव पाटील तसेच सौ संगीताताई सतीश मिरचे यांना उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीनं जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्याबद्दल प्रथमतः मी भारतीय जनता पार्टी व आमच्या नेत्यांचे आभार व्यक्त करतो. ज्या वेळेस मी <clears throat> स्वीकृत सदस्य म्हणून काम करण्याची संधी मला भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे, त्यावेळेस मी पूर्णपणे प्रभाग क्रमांक 17 मध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी गल्लीबोळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये माझी ओळख आहे. आमच्या प्रभागामध्ये <clears throat> आमचा प्रभाग हा शहराच्या बाह्य भागाचा आहे. तो आउटस्कट असल्यामुळे आमच्या प्रभागाचा विकास अविरत चालू असणार आहे, कारण आमच्या प्रभागामध्ये दर वर्षाला 5, 50, 100 एक घरं नवीन तयार होत असतात. तसेच येणाऱ्या काळामध्ये जे अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये अंतर्गत रस्ते पूर्णपणे हे झालेले आहेत, त्यांचे दुरुस्ती करून नाविन्यपूर्ण बनवण्यासाठी आम्ही तिघं पण प्रयत्न करणार आहोत. आपल्या प्रभागामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी चिल्ड्रन पार्क असेल किंवा वृद्धांसाठी विरंगुळा सेंटर असेल, एखादा अद्ययावत ग्रंथालय असेल, चिकित्सालय असेल, आमच्या प्रभागातील महिलांसाठी सशक्तीकरण किंवा महिलांना उद्योग भेटावं, गृह उद्योग भेटावं यासाठी प्रयत्न करणं असेल. आमच्यासोबत, माझ्यासोबत दोन्ही आमच्या महिला भगिनी आहेत. त्यामुळं आमच्या प्रभागात आम्ही असे घरात बसून न राहणारे किंवा कधी तर न दिसणारे नगरसेवक नाही, तर आम्ही कायमस्वरूपी रस्त्यावर किंवा आमच्या प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या घराघरात असतो. ज्या वेळेस कोविड सारखा महाभयंकर काळ आला, त्यावेळेस पण आम्ही व आमच्या सहकार्यासह आम्ही स्वतः दिवस रात्र अहोरात्र बाहेर फिरून आमच्यानं जेवढं शक्य आहे प्रभागातील नागरिकांना म्हणा किंवा आमच्या प्रभागाच्या बाजूलाच अंत्य स्मशानभूमी होती, त्या ठिकाणी आमच्या प्रत्येक कोविडनं जो माणूस मृत्यू झाला त्यांचं अंत्यविधी करण्याची जिम्मेदारी आमच्या महानगरपालिकेच्या कर्मचारी होती. त्या ठिकाणी मी स्वतः व आमच्या सर्व सहकाऱ्यांनी जाऊन त्यांना जे मनोबल वाढवण्यासाठी जे काही लागल किंवा मानधन म्हणा किंवा त्यांच्या सुरक्षेसाठी पीपी किट म्हणा, हँडग्लोव्ज म्हणा, सॅनिटायझर म्हणा, अत्यावश्यक सुविधा मी त्यांना देऊन त्या कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवून आलेलो होतो. त्यामुळे आम्ही घरात न बसता त्यावेळेस तसल्या कोविड काळामध्ये, आज माझे फोटो व्हायरल झाले आहेत बघा तुम्ही, तसल्या कोविड काळामध्ये देखील मी ज्यावेळेस ब्लड डोनेशनचा कार्यक्रम घेतला होता माझ्या वाढदिवसानिमित्त, त्यावेळेस पण 100 125 ब्लड डोनेशन झालेले होते. त्यामुळं आम्ही अविरत कार्य करत राहणारे लोक आहोत. कुठल्याही माणसाचा कधीही फोन उचलून त्याला जागेवर त्या प्रश्नाचं उत्तर, मग ते पोलीस स्टेशनचं काम असेल, एमएससीबीचं काम असेल किंवा कुठल्याही क्षेत्रातलं काम असेल, आम्ही कधी म्हणत नाही ते माझं नाही, हे नाही. त्यामुळं आमच्यावर ज्यावेळेस आम्ही प्रभागात डोर टू डोअर फिरत होतो, त्यावेळेस असं वाटत होतं आम्हाला की प्रत्येक घरामध्ये ओवाळणी, हार घालणे, शाल घालणे, मायाचं पांघरून हात घालणे, हे एवढ्या हे ना आम्ही भावूक झालो होतो तिन्ही उमेदवार की आमच्यावर एकदम पुष्पवृष्टी झाल्यासारख्या लोकांची भावना होती. आज आम्ही पदयात्रा करून सर्वजण आलेलो आहोत, तर पदयात्रेला पण खूप चांगल्या प्रमाणात मोठा प्रतिसाद होता. त्यामुळे मी माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना एक विनंती करतो की कुठल्याही याला हे न करता येणाऱ्या 15 तारखेला आपण सर्वांनी आमच्या तिन्ही उमेदवारासमोरील कमळाचे बटन दाबून मतरूपी आशीर्वाद देऊन आम्हा तिन्ही उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करावं एवढी विनंती करतो.
येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागासाठी कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
आमचा प्रभाग हा भौगोलिक दृष्टिकोनातून खूप मोठा आहे. लोकसंख्या बघितली तर 14,634 आहे. आम्ही आमच्या प्रत्येक ज्यावेळेस कॉर्नर मिटिंग किंवा आमच्या सोसायटीच्या मिटिंग होत होत्या गल्लीमध्ये, प्रत्येक गल्लीत, त्यावेळेस आम्ही प्रत्येक तिथल्या प्रभागातील नागरिकांना, आमच्या मित्रपरिवारांना अशी विनंती केलेली आहे की तुम्ही एक महिन्याला, 15 दिवसाला, 20 दिवसाला, तुम्हाला 3 महिन्याला जसं शक्य आहे तसं आपण तिथं सगळे मिळून एका ठिकाणी येऊ की जेणेकरून त्याला जनता दरबार असं म्हणता येणार नाही, परंतु गेट टुगेदर सारखं, जनता दरबार म्हणल्यासारखं किंवा तेथील समस्या जाणून घेण्यासाठी किंवा आमच्याकडे नगरसेवक आले नाही असं कोणी म्हणून येणाऱ्या काळामध्ये, त्यामुळे आम्ही तेथील नागरिकांना अशी विनंती केलेली आहे की आम्ही तुमच्याकडे महिन्याला, 15 दिवसाला, 2 महिन्याला येत जाऊ असं स्पष्ट.
जनता दरबार.
त्यामुळे त्यांचा बी प्रतिसाद एवढा चांगला होता की ठीक आहे भैया, तुम्ही जे म्हणता त्या पद्धतीने आपण पुढे जात जाऊ.
काल आमदार अभिमन्यू पवार यांची सभा झाली, आज संभाजी पाटील निलंगेकर यांची सभा आहे, कसं बघता?
आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी काल सभा झाली, त्यावेळेस माननीय आमचे लातूर ग्रामीणचे बसवराज, जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील साहेब होते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक छोटू भैया पाटील साहेब होते. या सर्वांनी लातूर आपल्याला कसं डेव्हलप करायचे आणि त्यामध्ये आपल्या शहराची सगळ्यात मोठी समस्या ट्रॉफिकची आहे, ते कशी दूर करायची आहे, आपल्या शहराला मुबलक पाणी पुरवठा कसा करता येईल, यासाठी त्यांचं खूप मोठं विजन आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज संभाजी भैया पाटील यांची सभा आहे, त्यांच्या सभेमधून असं आम्हाला ऐकायला येतं की ह्या प्रभागात फक्त आम्ही लीड मोजणार आहोत, ह्या प्रभागामध्ये जी आहे ती ह्या उमेदवारांची फक्त आम्ही लीड मोजणार आहोत. त्यामुळे या प्रभागातील सर्व नागरिकांनी त्यांच्या पाठीशी यांना आशीर्वाद द्यावं व मायेचा हात फिरवावा असं त्यांनी विनंती करत आहेत. त्यामुळे ही सभा आम्हाला विजयाची सभा असं वाटते. आत्ता थोड्याच वेळात जुना औसा रोड लगसकर बिल्डिंग येथे माननीय संभाजी भैया असतील किंवा इतर सर्व मान्यवर असतील, पवार साहेब असतील, अर्चनाताई पाटील असतील, छोटू भैया पाटील असतील, या सर्व मान्यवरांची सभा होणार आहे.
महापालिकेवर पुन्हा एकदा भाजप सत्ता येणार?
हो, 100% येणार.
गुलाल आपलाच.
गुलाल आपलाच.